एक रुपये सुद्धा शुल्क घेत नाही.
वा.
हा, आणि हे आपलं सगळं जो डोलारा चालतोय हा लोकसहभागातून, लोकांच्या देणगीवरती, आपल्यासारखे दानशूर दाते आमच्यासोबत
थोडं खाली कर ना. नाही नाही, राहू दे, वरच
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जोडलेले आहेत.
राहू दे.
हं.
राहू दे, राहू दे.
हां.
आपल्यासारखे दानशूर दाते आमच्यासोबत जोडलेले आहेत आणि त्यावरती हा आपला सगळा डोलारा चालत आहे. बऱ्याच वृद्धाश्रमामध्ये कसं ज्यांना चालता येतं, फिरता येतं त्यांनाच दाखल करून घेतात, पण बऱ्याच निराधारांना, अनाथांना जे रस्त्यावर पडलेले असतात अशांना बऱ्याच जण कोणी स्वीकारत नाहीत. पण मी 2010ला माझ्यासमोर एक अशीच कहाणी घडली होती आजीजी का, मग त्यावेळेस मी विचार केला की आपण अशा लोकांसाठी सेवा करायची. सुरुवात केली तेव्हा हळूहळू एक दोन आजी आजोबांना सोबत घेऊन मग ज्या पोलीस स्टेशनमध्ये आणि घाटीमध्ये जिथे तिथं आपण सांगून दिले की बाबा तिथं कोणी त्यांना घेऊन जात नाही येतात, मग त्यावेळेस आपण घेऊन जाऊ आणि आमच्याकडे सेवा करू. सुरुवातीला एक दोन दोन चार आजोबा आणि आपली संस्था वगैरे काही नव्हती, मी असंच म्हणजे हे केलं होतं सुरुवात अशीच. मग नंतर काही आपल्यासारख्या लोकांचं मार्गदर्शन मिळालं आणि आपण जीवन आधार सेवाभावी प्रतिष्ठान ही आपली एक संस्था स्थापन केली 2014ला. 2014 पासून मग आपलं आता धर्मदायमध्ये ऑडिट वगैरे होतं आणि 2 वर्षाखाली आपल्याला ATG act हा ऍक्ट सुद्धा लागू झाला. त्या अंतर्गत जर आम्हाला कोणी ऑनलाईन डोनेशन दिलं तर ते टॅक्स बेनिफिट सुद्धा होतं त्यामध्ये. आता जसं सुरुवातीला आपण 10-12 जणांची सेवा करायचो की बाबा माझ्याकडनं जेवढं होईल आणि मला जेवढी मदत होईल तेवढे. आणि जसं आता ATG act आली तेव्हापासून आता लोकांचं देणगीदारांची देणगी पण मला जास्त प्रमाणात थोडे येऊ लागली. मग आपण आता 22 ते 25, 25च्या नंतर आता यावर्षी आपण 26 आजी आजोबांची सेवा करतो. जागा अपुरी आहे, पण आता एका रूममध्ये जिथं 2 बसत होते तिथं आपण थोडं एक ऍडजस्टमेंट करून कॉट तिथं 3 बनवला, म्हणजे 3 आजी आजोबा एका रूममध्ये आपण तिथे दाखवून दिले. आणि आजपर्यंत सर आपण म्हणजे कुठलाच ओपोवा करत नाही, कुठली पेपरबाजी सुद्धा नाही, कुठल्या राजकारण्यांना सुद्धा मी माझ्या संस्थेत बोलवत नाही. मी आजपर्यंत 10 वर्षामध्ये कुठल्याही राजकारण्याकडनं 5,000 रुपयाची मदत घेतली नाही. सगळे आपल्यासारखे लोक पाठीमागे आहेत, त्या जीवावरती हे सगळं चालतं. आणि आपल्या वृद्धाश्रमाला कधीच कमी नाही पडलं. म्हणजे काहीतरी कमी जर वाटत असेल समजा तर कोणीतरी येतं आम्हाला देतं निघून जातं. कित्येक तरी अण्णा लोक आहेत सर. आता मी माझा आमचा मोठेपणा नाही सांगत, आता 4 वर्ष झालं एक कुलकर्णी सर म्हणून आहेत, पुण्याला असतात, अजूनही आपल्या वृद्धाश्रमामध्ये आले नाहीत. ते आपल्याला दरमहा 10,000 रुपये बिल्डिंग रेंट म्हणून पे करतात, ते कधीच अजून आपल्याकडे आले नाही. असे दानशूर दाते भरपूर सारे आहेत म्हणून हे आपण चालवतो. आजपर्यंत आपल्या संस्थेने 48 अनाथांची अंत्यविधी सुद्धा आपल्या संस्थेच्या मार्फत केली. आम्ही म्हणजे त्याचं कुठंच नाही सर, किंवा महानगरपालिकेला सुद्धा रिक्वेस्ट नाही केली की बाबा माझे अनाथ लोक आहेत तुम्ही मोफत मध्ये करा.
बरोबर.
आपल्यासारख्यांना नुसतं फोन केला, आमच्याकडे एका आजींचा अंत झाला आणि तुमच्याकडनं काय मदत, एका फोनवरती सर आपल्याला लागेल तेवढे पैसे लोक देतात, आम्ही त्यांचं पूर्ण करतोय.
असं माझा हा कारभार चालू आहे.
वा.
गणेशजी, हे चालू करायच्या अगोदर आपण काय करत होता?
सर, मी तसं ऍक्च्युली नांदेडचा, मी इथं काहीतरी करावं म्हणून स्थायिक झालो होतो. सुरुवातीला मी एका पार्टनरशिपमध्ये मेडिकलचे शॉप आम्ही चालवत होतो आणि N6ला कुलस्वामिनी मंगल कार्याच्या शेजारी मी तिथं राहायला होतो.
हो.
मग राहायला असताना तिथंच एक आजोबा नेहमी असंच पडून राहायचे. एक आजी आणि आजोबा दोघं पण होते. मग सुरुवातीला आजींसाठी मी वृद्धाश्रम शोधत होतो की बाबा आपण त्यांना कुठेतरी दाखल करावं. पण आपल्या शहरामधले बरेच सारे वृद्धाश्रम ज्यांना चालता येतं त्यांनाच दाखल करून घेतात, पण ज्यांना ते काही करत.
हं.
मग मी विचार केला की बाबा आता अशा लोकांसाठी आपण काम करायचं. मग सुरुवातीला आपले एक परभणीच्या सरांचं नाईक कॉलेजमध्ये ते लेक्चरर आहेत, मग त्यांचं घर किरायाने घेतलं आणि त्या आजींना सोबत घेऊन आपण हे काम चालू केलं. मग हळूहळू आपलं हे काम हे होत गेलं.
वा. क्या बात.
सुरुवातीला एकट्याने केलं, पण आता माझ्यासोबत 7 जण सहकारी आहेत.
Very good.
हा, आणि ते पण निस्वार्थपणे माझ्यासोबत काम करतात. त्यांचंही थोडं बहुत मी मानधन यामध्येच बचत करून त्यांना देतो. हा सर, आणि हे म्हणजे कसं आता बचत म्हणजे माझी आपली कशी होते, आपण सर भोजन ठेवतोय. आता बऱ्याच लोकांना पंगत ठेवायची सवय आहे की बाबा कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं वडिलांचं पुण्यतिथी वगैरे आहे, त्यांच्या स्मरणात.
हं. वाढदिवसाचं काय असतं?
सर आपल्याकडे दर महिन्यातून 20 दिवस जेवण बाहेरचं असतं, 20 दिवस.
वा.
आणि जेवण आपण बाहेरचं नाही घेत सर. जेवण त्या बदल्यामध्ये आपण सुरुवातीला 2500 रुपये घेत होतो, आता आपण 3100 रुपये घेऊ लागलो.
वा.
की म्हणजे आमची लाभार्थ्याची संख्या वाढली म्हणजे एक वेळेचं जेवणाचं.
एका वेळेचं जेवण. एका वेळेचं जेवण. वा.
हा, आणि तेवढा खर्च आपल्याला लागत नाही, आपल्याला 1500 मध्ये जेवण होऊन जातं.
बर. हं.
आमचे आजी आजोबा काय जेवण जास्त करत नाही, पण गरम गरम जेवण देतोय, त्यामुळे ते व्यवस्थित आहे.
जास्त खात नाही काय.
मग त्याच्यातलं बचत करतो सर मी. तर त्याच्यातलं बचत करून आता काही बिल्डिंग रेंट आहे, लाईट बिल आहे, मग माझ्या सहकाऱ्यांना त्यांना थोडं बहुत मानधन द्यावंच लागतं.
थोडं द्यावंच लागतं काही जाणं जाणं काय.
मी एक माझं सगळं वाहून घेतलं म्हणजे त्यांना पण ही व्हावं असं वाटत नाही, म्हणजे त्यांना पण त्यांचं घरदार चालावं म्हणून त्यांचं पण थोडं बहुत मी यातून.
ते तुम्ही सगळे 7 जण इथंच राहता का ते त्यांच्या त्यांच्या घरी राहतात?
नाही सर, सुरुवातीला मी माझी फॅमिली इथं राहत होतो, पण आता जागा अपुरी पडू लागली म्हणून मी थोडं शेजारी राहतो. हा, इथं नाही तर सुरुवातीला सगळेच आम्ही इथं राहायचो, पण आता सगळं पॅक झालं, त्यामुळं मग मी थोडं शेजारी राहतो.
बर.
वा. छान.
लग्न झालं तुमचं?
हा हो सर, माझं लग्न झालं, मला 2 मुली 1 मुलगा आहे.
लग्न झालंय तुमचं?
वा.
हा, मोठी मुलगी 12वीला आहे, छोटी मुलगी 8वीला आहे, मुलगा 5वीला आहे.
छान.
तुम्ही बसा.
अरे वा वा वा.
संघाला लावून दिलं त्यांनी.
तू संघात आहेस का?
मी पण
गोळवलकर गुरुजी माहिती आहेत का? त्या शाळेचा मी अध्यक्ष होतो 15 वर्ष. शाळा आहे आपली बेंगलोरला.
नमस्कार.
खाली.
हा.
तर यांची मिसेस वगैरे वारली. मग हे पूर्वी 6 ते 7 वृद्धाश्रमामध्ये जाऊन आले.
बर.
त्यांना कोणीच दाखल करून घेत नव्हतं. त्यांना थोडं पायाला गँग्रीन झाला होता. डॉक्टरांनी सर यांचं पाय काढायला सांगितलं होतं. पण आपल्याकडे आपल्या आश्रमामध्ये काय भगवंताचा आशीर्वाद आहे माहित नाही, एकाला पण शुगर होता तो नाहीसा झाला आता. आणि बऱ्याच लोकांचं जो आजार होते समजा ते बऱ्यापैकी कमी झाले.
अरे वा.
त्यांचं पाय सर डॉक्टरांनी काढायला सांगितलं होतं गँग्रीन. आपण यांना स्वच्छ ठेवलं, पाण्याचा जास्त वापर नाही होऊ दिलं. आज ते 1 किलोमीटर जाऊन येतात.
अरे वा.
86वा वर्ष वाढदिवस आपण साजरा केला.
क्या बात है, क्या बात.
आपल्याकडे येऊन आता 5 वर्ष झाले.
वा.
5 वर्षापासून हे आपल्याकडे. त्यांना भाऊ वगैरे आहेत, पण ज्याचे ते ज्याचे त्यांच्याकडे असतात, कोणी हे करत नाही.
काय नाव काय यांचं?
नाव काय?
सातोतकर.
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 कुठले राहणार?
हे जळगाव.
जळगाव.
हा, जळगाव, जळगाव.
जळगाव इकडे.
तिकडेच.
माझ्या धाकटा भाऊ जामनेरलाच जॉईन झाला होता.
यांना पण आता आपल्याकडे 3-4 वर्ष झालं. 2 मुलं आहेत त्यांना, दोन्ही मुलं अल्कोहोलिक आहेत, बिलकुल घरी कोणी ठेवत नाही.
कोरोना वेळ निघाला.
यांची मिसेस वारली.
वय किती आहे तुमचं? वय किती आहे?
मिसेस असताना मिसेस करत होती, पण मिसेस वारल्यामुळे यांना कोणीच हे करत नाही.
वय किती आहे?
मुलं मुलं एक सगळे.
ऐकू कमी ऐकू कमी येतं, ऐकू.
आता आपल्याकडे आपण जेव्हा आणलं होतं ना सर, त्यांना चालता वगैरे काहीच येत नव्हतं.
वय किती आहे?
चांगला आहे, व्यवस्थित आहे.
पॅरलाइज आहेत ते. हे पण अल्कोहोलिक होते,
वय किती आहे? वय
मला 83 आहे.
त्याच्यामुळेच त्यांना पॅरलाइज झाला. मग ते तिथेच पडून होते.
83.
मग आपण तिथल्या लोकांनी सांगितलं,
83.
83, 83.
आपल्याकडे आणलं.
हो.
आज आपल्याकडे व्यवस्थित चालतात सर आणि एकदम व्यवस्थित आहेत.
तुमचं माझं
हा, हे बेंगलोर.
अरे वा.
हा, कर्नाटक.
कर्नाटक.
हा, आणि हे पण एकदम चांगले.
माझं 82 आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
SN Naik यांचं नाव.
हो, सगळं ओके आहे.
हे पूर्वी ते ST डिपोमध्ये काम करायचे, त्यांचं काही पेन्शन
माझं 82 वय आहे.
तुमचं
हो,
वगैरे काही नसतं.
नाही.
82 आहे.
आता 3-4 वर्ष झालं आपल्याकडे आहेत, एकदम व्यवस्थित आहे.
शिक्षण किती झालंय?
माहिती आहे काय?
इकडे सर 3 आजी असतात.
माहिती भगवत तिकडे जळगाव.
हो.
हे पण जळगावचे आहेत. हे आपलं उस्मानाबाद आणि हे आपल्या इथलेच आहेत.
हा.
हे एका पुजाऱ्यांची मुलगी होती. आता 7 वर्ष झालं आपल्याकडेच आहे ते.
बर.
पूर्वी थोडं चालता वगैरे येत होतं, पण आता चालता वगैरे तर स्वतःहूनच बंद केलं. मग ते पूर्ण आपण जेवण घालणे, त्यांना आंघोळ घालणे पूर्ण टोटली आपल्याला करावं लागतं.
बापरे.
हा, हे पूर्वी मातोश्री वृद्धाश्रमामध्ये होते, तर पडल्या गेल्या, पाय फ्रॅक्चर झाला, तर त्यांच्याकडे होत नव्हतं म्हणून आपण आपल्याकडे घेऊन आलो, आपल्याकडे सेवा चालू.
हम्म हम्म.